सत्तावीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजता वाशिम बायपास रोडवरील अकोल्यातील जश्न पॅलेस समोरील बी-इन्फिनिटी बाईकच्या शोरूमला भीषण आग लागली असून या आगीत संपूर्ण शोरूम जळून खाक झाले असून यात अंदाजे एक कोटीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री अकोल्यातील वाशिम बायपास रोडवरील जश्न पॅलेस समोरील बी-इन्फिनिटी बाईक शोरूमला अचानक भीषण आग लागली. अक्षय सुरेखा यांच्या या शोरूमला लागलेली आग इतकी गंभीर होती की अग्निशमन दलासह पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी आग विझवण्यासाठी अथक प्रयत्न केले. सुदैवाने शोरूममधील आग आटोक्यात आणण्यात यश आले, परंतु तब्बल एक कोटीहून अधिक रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. आगीने शोरूममधील बाईक्स, उपकरणे आणि इतर महत्त्वाच्या वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. अग्निशमन दलाने वेळेवर हस्तक्षेप करून आग आटोक्यात आणली असली तरी शोरूममधील मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे आगीचा फैलाव रोखण्यात आला, ज्यामुळे संभाव्य मोठ्या दुर्घटनेचा धोका टळला. अकोल्यात घडलेल्या या घटनेने स्थानिक व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी सर्वांनी आवश्यक ती काळजी घेणे आवश्यक आहे. अग्निशमन दलाच्या वेळीच झालेल्या मदतीमुळे मोठा अनर्थ टळला असून या आगीची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे.